हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आषाढी एकादशी 2025 रविवार रोजी 6 जुलैला आहे. तर आषाढी एकादशीच्या बाबतीतले कुठल्या कुठल्या सेवा करायच्या, कुठले नियम पाळायचे या संदर्भातले बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेले आहेत. जर तुम्ही अजूनसुद्धा पाहिले नसतील तर पाहायला विसरू नका आणि आषाढी एकादशीच्या ज्या ज्या सेवा आहेत त्या करायला विसरू नका. त्याचबरोबर आषाढी एकादशीची पूजा कशी करायची ते सुद्धा, त्याचासुद्धा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर आषाढी एकादशी अखंड महाराष्ट्राचा उपवास असतो असं म्हटलं तरीही चालेल. म्हणजे उपवास जरी नसला तरी आपल्या घरात उपवासाचेच पदार्थ शिजत असतात आणि तेच आपण खातो. पण एकादशीचा उपवास करताना आपण 100% ही चूक करतच असतो आणि या नियमांचं पालन आपण करत नाही. तर ते कुठले कुठले नियम आहेत ते आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास करणार असाल तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये मी जे नियम सांगणार आहे किंवा ज्या पद्धतीने सांगणार आहे त्याच पद्धतीने जर तुम्ही एकादशीचा उपवास केला तरच त्याचं तुम्हाला फळ मिळेल आणि त्याचं उलट जर तुम्ही काही नियम जर ते मोडले तर त्याचा तुम्हाला फायदा तर होणारच नाही, पण त्याचे दोष तुम्हाला नक्की लागतील. तर ते कुठले कुठले नियम आहेत आणि कशा पद्धतीने आषाढी एकादशीचा उपवास करायचा त्याची सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढे सांगते. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आषाढी एकादशी याला आपण निर्जला एकादशीसुद्धा म्हणतो. तर या दिवशी तुळशी मातेंचा सुद्धा उपवास असतो. त्याच्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही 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 तुळशी मातेला काय म्हणतो आपण, जल अर्पण करायचं नाही. याच्याने त्यांचा उपवास मोडतो आणि त्याच्यामुळे त्याचा जो उपवास मोडण्याचा दोष आहे तो तुम्हाला लागतो. त्याच्यामुळे आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी मातांना जल अर्पण करायचं नाही, अर्थातच त्यांना पाणी वाहायचं नाही. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी तुळस ही अजिबात तोडायची नाही. आता बऱ्याच जणांचं काय होतं, घाई गडबडी तुळस तोडायची राहून जाते, कारण आपल्याला माहिती आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान भगवान श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहे आणि आपल्याला सेवा करायची आहे, त्याच्यामुळे आपण ती पानं त्या दिवशी तोडतो. पण आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला अजिबात हात लावायचा नाही आणि तुळशी मातेचा अपमान करायचा नाही. जर तुमच्याकडनं पानं तोडायची राहून गेली असतील आणि तुम्हाला पूजाच्या दुकानामध्ये नाही मिळाली तर तुमच्या तुळशी वृंदावनात बघा, आता पावसाळा चालू आहे, एनिवेज आषाढ महिना म्हटला की पाऊस पडतो, तर त्या पावसामुळे पानं गळती झालेली असते आणि खाली पडलेली जी पानं असतात ती तुम्ही वेचून स्वच्छ धुवून जर ती तुम्ही सेवेमध्ये त्याचा वापर केला तरीही चालेल. पण आषाढी एकादशीच्या दिवशी कुणीही तुळशीला जल अर्पण करायचं नाही आणि तुळशीची पानं तोडायची नाही. हा एक नियम तुम्ही आवर्जून आवर्जून पाळायचा प्रयत्न करा. आता आपण पाहूया उपवास कसा करायचा. आता तुम्ही म्हणाल ताई उपवास म्हणजे काय, 6 तारखेला एकादशी आहे, संपूर्ण दिवस उपवास करायचा आणि झाला उपवास, अजिबात नाही. तर आषाढी एकादशीचा उपवास हा फक्त एका दिवसाचा उपवास नसून तो 3 दिवसांचा उपवास असतो. तर आषाढी एकादशी, एकादशी म्हणजे काय, संपूर्ण दिवसभराचा उपवास. तर तर तो उपवास करण्यासाठी आपल्याला पहिला मुद्दा तर त्या दिवशी मांसाहार अजिबात करायचा नाही. म्हणजे जे लोक उपवास करत नाही त्यांच्यासाठी सुद्धा सांगते, म्हणजे काही वृद्ध व्यक्ती असतील, गर्भवती स्त्रिया असतील, तर असे लोक काय करतात की बरेच लोक विचारतात की ताई आम्ही गोळ्या औषधी घेणार आहोत तर उपवास नाही केला तरी चालेल का? तर चालतं, काही हरकत नाही. आपण एक वर्ष उपवास नाही केला तरी चालेल, पण तुम्ही भाजी पोळी खाऊ शकता, साधं अन्न खाऊ शकता, फक्त तामसिक अन्न खायचं नाही. एकादशीच्या दिवशी तांदूळ वर्ज्य असतो, त्याचबरोबर कांदा लसूण तुम्ही खायचं नाही. तुम्ही साधा, आपण गुरुचरित्रात जसं एकवर्णी धान्य खातो, भाजी चपाती खाऊनसुद्धा तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास करू शकता. तुम्ही तामसिक अन्न फक्त वर्ज्य करायचं. जे लोक प्रॉपर उपवास धरणार आहेत ते फळाहार करू शकता किंवा खिचडी भगर अशा गोष्टी खाऊ शकता. ज्यांच्याकडनं शक्यतो फलहार होईल त्यांनी फक्त फलहार करावा, किंवा जर काही अडीअडचणी असतील, आता उपवाशी राहणं इतकं सहज शक्य नाही आहे, धकाधकीचं जीवन आहे, बरेच लोक ऑफिसला जातात, घरातली कामं असतात, तर तुम्ही साधं अन्न जे आहे, साधं उपवासाला म्हणजे फळाहाराच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही खाऊ शकता, जसं की साबुदाण्याची खिचडी किंवा शेंगदाणे खाऊ शकता, अशा गोष्टी तुम्ही ग्रहण करू शकता. तर हे झालं एकादशीच्या दिवशी. तर एकादशीचा उपवास कसा करायचा पण त्याच्या आधी सांगते मी तुम्हाला. एकादशीच्या आधी येते आपली दशमी आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी असते द्वादशी. तर दशमीच्या दिवशीसुद्धा आपल्याला मांसाहार करायचा नाही. आता बरेच लोक काय करतात माहिती आहे का, एकादशी आहे आपली 6 तारखेला, तर 5 तारखेला मस्तपैकी संध्याकाळी मांसाहार करतील छानपैकी आणि 6 तारखेला उपवास धरतील. तर नॉनव्हेज पचायला 48 तासांचा कालावधी लागतो आणि ते तुमच्या पोटात जसंच तसं असतं. त्याच्यामुळे जर तुम्ही एकादशीचा उपवास करणार असाल तर तुम्ही 5 तारखेला सुद्धा मांसाहार वर्ज्य करायचा आहे, तरच तुमचा तो एकादशीचा उपवास जो आहे तो लागू होईल. तसंच तुम्हाला एकादशीच्या दुसऱ्या दिवशी अर्थात द्वादशीच्या दिवशी सुद्धा मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आहे. तर आता एकादशीचा उपवास करून झाल्यानंतर उपवास आपण ज्या दिवशी सोडतो म्हणजे द्वादशीच्या दिवशी. आता बरेच जण काय करतात माहिती आहे का, एकादशीला सकाळी उपवास करतात, मस्तपैकी फराळ करतात, दुप्पट खाशी, आणि संध्याकाळी तो उपवास सोडतात भाजीपोळीने, तर त्याला लंगडी एकादशी म्हणतो. तर आषाढी एकादशीचा उपवास तसा करायचा नसतो, आपल्याला दोन्ही वेळ म्हणजे 24 तास एकादशीला पूर्ण उपवास करायचा असतो. तर तो द्वादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी सोडायचा असतो. तर द्वादशीच्या दिवशी सगळे लोक काय करतात, आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी चहा बिस्किट मस्त खातात आणि आपला उपवास सोडतात. तर ही उपवास सोडण्याची योग्य पद्धत नाही. जर तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास करताय तर अशा पद्धतीने उपवास सोडायचा नाही. तर तुमची एकादशीची मांडणी केलेलीच असते. तर दुसऱ्या दिवशी वरण भात भाजी पोळी जो आपला सात्विक नैवेद्य आहे तो बनवायचा, तो आधी देवांना अर्पण करायचा, आपल्या पूजेच्या मांडणीच्या जवळ अर्पण करायचा आणि त्याच्यानंतर प्रॉपर पद्धतीने उपवास सोडायचा. आणि संध्याकाळी आता बरेच लोक म्हणतील की आता उपवास तर झाला, सकाळी पण सोडून झाला, तर संध्याकाळी नॉनव्हेज खाल्लं तर चालेल का? नाही, द्वादशीच्या दिवशी सुद्धा तुमचा उपवास हा धरला जातो, कारण एकादशीचा उपवास तुम्ही द्वादशीला सोडता म्हणजे तो द्वादशीच्या दिवशी पूर्ण होतो. त्याच्यामुळे द्वादशीला सुद्धा कुणीही मांसाहार करायचा नाही. सात्विक अन्नच आपण खायचं, तामसिक अन्न खायचं नाही, जसं की तांदूळ खायचा नाही, त्याचबरोबर कांदा लसूण वर्ज्य. तर अशा पद्धतीने आपल्याला आषाढी एकादशीचा उपवास करायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला आषाढी एकादशीचा उपवास करायचा आहे. तर या नियमांचं जर तुम्ही पालन करू शकता तरच उपवास करावा, तर उगाच आपण करायचा म्हणून उपवास करायचा नसतो. तर काय होतं माहिती आहे का, जर आपण अशा चुका करत राहिलो तर उपवासाचा फळ तर आपल्याला मिळतच नाही, तर या उलट त्या उपवास चुकीच्या पद्धतीने केल्याचा दोष आपल्या माथी येतो आणि ते आपल्याला आपल्यावर ओढावून घ्यायचं नाही. तर त्याच्यामुळे जर तुम्ही आजारी व्यक्ती असाल किंवा वृद्ध व्यक्ती असाल किंवा गर्भवती स्त्री असाल तर मी असं म्हणेन की जर तुमच्याकडनं उपवास शक्य होत नसेल तर उपवास करू नये. साधा आपलं भाजीपोळीचं अन्न खावं, पण जबरदस्ती उपवासाच्या गोष्टी खाऊ नये. कारण की आता बाजारात ज्या उपवासाच्या गोष्टी मिळतात, साबुदाणा असेल किंवा अजून ज्या गोष्टी ज्या पचायला हेवी असतात आणि पावसाळ्यात आपली जी पचनक्रिया आहे ती मंदावलेली असते, तर याउलट काय होतं माहिती आहे का, आपल्याला बऱ्याच आजार होण्याची शक्यता असते, आपल्याला ॲसिडिटी होते आणि आपली पचनक्रिया बिघडते. तर आपलं स्वास्थ्य सांभाळून जर आपल्याकडनं उपवास होत असेल तर तोच आपण योग्यरित्या करावा, जेणेकरून तो उपवास जो आहे तो केलेल्याचं फळ आपल्याला मिळतं आणि महाराजांचरणी ती सेवा व्यवस्थितरित्या रुजू होते. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा उपवास करा, कुठल्याही चुका करू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.